नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH कम्प्युटरच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. SOFT-TECH कम्प्युटरचा म्हणजे माझा एकच उद्देश आहे की तुम्हाला जास्तीत जास्त सोप्या पद्धतीमध्ये काही ज्या गोष्टी आहेत त्या मी शिकवण्याचा प्रयत्न करते, म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. आता आपण टॅलीची सिरीज सध्या आपली चालू आहे, त्याच्याच सोबत जे आहे ते मी एक्सेलची सिरीजसुद्धा चालू करणार आहे आजपासूनच, असं तुम्ही बोलू शकता. सुरुवात जी आहे ती मी टॅबने वगैरे नाही करणार आहे, तर जे काही फॉर्म्युलाज आहेत जे तुम्हाला जॉबसाठी महत्त्वाचे असतात ते त्या फॉर्म्युलांपासून आपण करणार आहोत. तर ॲक्च्युली मी त्याचे छोटे छोटे व्हिडिओज बनवणार आहे की जेणेकरून तुम्हाला समजण्यासाठी ते सोपं जाईल. जसं सगळ्यांना म्हणजे अनुभव असेल, जेव्हा तुम्ही कुठे इंटरव्ह्यूसाठी वगैरे जाता तर इंटरव्ह्यूला गेल्यानंतर तिथे तुम्हाला सर्रास विचारला जाणारा प्रश्न म्हणजे तुम्हाला HLOOKUP आणि VLOOKUP येतो का म्हणून. आणि बहुतेक वेळा आत्तापर्यंत माझा स्वतःचा एक एक्सपिरियन्स आहे, माझ्याकडे येणारे सर्व विद्यार्थी एक्सेलमधलं त्यांना काहीही माहिती नसतं, फक्त येऊन एकच विचारतात, मॅडम HLOOKUP आणि VLOOKUP शिकवणार का, ॲडव्हान्स एक्सेलमध्ये हे फॉर्म्युले येतात का? पण ॲडव्हान्स एक्सेल हा जो कोर्स आहे तो खूप वास्ट आहे, म्हणजे त्याच्यामध्ये फक्त HLOOKUP आणि VLOOKUPच शिकवलं जातं असं नाही, तर खूप सारे इम्पॉर्टंट्स फॉर्म्युले तुम्हाला त्याच्यामध्ये शिकवले जातात ते. तर तेच आपण सगळे हळूहळू एक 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 करून आपण शिकणार आहोत. जास्त वेळ न घेता मी आता तुम्हाला समोर जे आहे ती स्क्रीन दिसते, त्या दोन्ही स्क्रीनमध्ये मी दोन फॉर्म्युले इथे ॲक्च्युली बनवलेले आहेत, म्हणजे त्याचे उदाहरणासहित बनवलेले आहेत. पण शिकवताना मात्र मी तुम्हाला एक एकच फॉर्म्युला सेपरेट सेपरेट शिकवणार आहे. आता मग हे समोरासमोर मी का ठेवलेलं आहे की जेणेकरून तुम्हाला त्यांच्यामधला फरक समजला पाहिजे, त्यासाठी हे मी तिथे ठेवलेलं आहे. पण व्हिडिओमध्ये, पहिल्या व्हिडिओमध्ये आपण HLOOKUP शिकणार आहोत आणि जो सेकंड व्हिडिओ जो मी बनवणार आहे त्या व्हिडिओमध्ये आपण VLOOKUP शिकणार आहोत. ओके, नंतर मग पुन्हा एकदा वाटल्यास ते दोन्ही व्हिडिओ मी कंबाईन करून तुम्हाला ते दोन्ही फॉर्म्युले एका व्हिडिओमध्ये बनवून देईल. ओके, पण जर व्हिडिओ जर छोटा जर असेल तर तुम्हाला ते समजण्यामध्ये सोपं पडतं, कारण मी सुद्धा स्वतः जर कधी काही जर सर्च जर करत असेल तर जे पण काही छोटे छोटे व्हिडिओज असतात तेही मी बघण्यामध्ये इंटरेस्टेड असेल. लेंदी जर असेल तर मी स्वतः बोर होते. ओके, तर आपण स्टार्ट करूया. आपल्याला दोन महत्त्वाचे फॉर्म्युलेज असतात, HLOOKUP आणि VLOOKUP. Lookup म्हणजे काय? शोधणं. आपल्याला आपल्या डेटामधून एखादी माहिती जर आपल्याला शोधायची जर असेल तर आपण HLOOKUP आणि VLOOKUP या दोन फॉर्म्युलाचा वापर करतो. ओके, साधा आणि सोपा आहे, काही कठीण नाही आहे. आता HLOOKUP म्हणजेच काय? Horizontal lookup. Horizontal lookup म्हणजेच काय? तो जी किंमत आहे किंवा तो जी गोष्ट आहे ती कशी शोधून देतो, तो रोजनुसार शोधून देतो.
आता हे नका म्हणू की रोज माहिती नाही आहे, तरीसुद्धा मी सांगते तुम्हाला. हे 1, 2, 3, 4 हे जे काही नंबर्स दिसतात ते त्याला काय म्हणतात ते रोज, आणि जे आहेत A, B, C, D यांना काय म्हणतात ते कॉलम. ओके, मग जर तुम्हाला HLOOKUP जर फॉर्म्युला जर वापरायचा असेल तर तुमचा जो डेटा आहे तो तुम्हाला रोजमध्ये हवा आहे, आणि जर VLOOKUP म्हणजे व्हर्टिकल लुकअप, जर व्ही लुकअपचा फॉर्म्युला जर वापरायचा असेल तर तुम्हाला तुमचा डेटा कशामध्ये हवा आहे, कॉलममध्ये. ओके, क्लिअर? यासाठी मी तुम्हाला दोन्ही समोरासमोर इथे ठेवलेले आहेत. ओके, आता आपल्याला एच लुकअपमध्ये रोमधली जी किंमत असेल किंवा रोमधली जी व्हॅल्यू आहे ती आपल्याला शोधायची असते, म्हणून मी तुम्हाला इथे रो नंबर, रोचे नंबर्स पण इथे टाकून दिले आहेत. तसंच इथे व्ही लुकअपमध्ये सुद्धा कॉलम नंबर मी टाकून दिलेले आहेत. लक्षात असू द्या, तुम्हाला जेही शोधायचं आहे ते तुम्हाला तुमच्या पहिल्या कॉलममध्ये, पहिल्या म्हणजे इकडे नाही हां, तुम्हाला जेही शोधायचे ते तुमच्या सुरुवातीच्या डेटामध्येच शोधायचं असतं किंवा तिथेच ते पाहिजे. समजा आता मला जर जानेवारी जर शोधायचं आहे आणि जानेवारी जर माझ्या म्हणजे इथून डेटा आहे माझ्या पहिल्या रोपासून, आणि मग मी सिलेक्ट करताना समजा जर मी पहिल्या रोपासून जर केलं आणि तो जर असणार जर 6 किंवा 7 नंबरच्या रोमध्ये तर तो दिसणार नाही. हा एक त्याचा थोडासा जरा पॉईंट आहे, ते मात्र तुम्ही कायम लक्षात ठेवा की जीही किंमत तुम्हाला शोधायची, जीही व्हॅल्यू तुम्हाला शोधायची आहे ती पहिल्या म्हणजे तुम्ही जे सिलेक्ट करता त्या पहिल्या रोमध्ये किंवा पहिल्या कॉलममध्ये हवी, तरच ती शोधता येते. ओके, आता इथे उदाहरण दिलेलं आहे एच लुकअपसाठी की मला जे आहे फेब्रुवारी हा जो महिना आहे त्याच्यामधला फोर्थ रोमधली मला व्हॅल्यू शोधायची. म्हणजे कसं, आता हा जॅन, हा फेब आणि हा मार्च, मी जास्त मोठं उदाहरण नाही घेतलेलं आहे, नाहीतर तुमचं कन्फ्युजन नको व्हायला. तर फेब्रुवारी महिन्यामधलं मला किती, कोणत्या रोमधलं म्हणजे चौथ्या रोमधलं म्हणजेच किती 100 ही व्हॅल्यू जी आहे ती मला काय करायची, शोधायची आहे. ओके, म्हणजे आता कसं बघा, ही पहिली रो म्हणजे 6 नंबरची, त्यानंतर 7 नंबरची दुसरी, 8 नंबरची तिसरी आणि त्याच्यानंतर फोर्थ नंबर म्हणजे 9 नंबरची जी आहे ती काय झाली तुमची फोर्थ. अशा पद्धतीने रोचं कॅल्क्युलेशन केलं जातं. आणि कॉलम कसं, आता हा बघा एल कॉलम आहे तो पहिला, मग एम आहे तो दुसरा, एन आहे तो तिसरा, ओ आहे तो चौथा. फक्त लक्षात असू द्या. आता बघा इथे सेमच उदाहरण आहे, फक्त मी त्यांना त्यांची जे काही रोज आणि कॉलममध्ये त्यांना कन्वर्ट केलेलं आहे. फेब कुठे पाहिजे, पहिल्या रोमध्ये, म्हणून तो पहिल्या रोमध्ये म्हणजे तो डेटा आपला तिथे हवा आहे. आणि तसंच इथे बघा सेम व्हॅल्यू मी निवडलेली आहेत आणि इथे सुद्धा फेब कुठल्या कॉलममध्ये पाहिजे, पहिल्या कॉलममध्ये. म्हणजे जेही शोधायचं आहे ते सुरुवातीच्याच रेंजमध्ये हवं, ते दुसरीकडे जर असेल तर तुम्हाला शोधता येणार नाही. ओके, तर मग आपण स्टार्ट करूया. हे शोधण्यासाठी तुम्ही वेगवेगळे मार्ग वापरू शकता सोप्या पद्धतीने वगैरे, जसं तुम्हाला शोधायचं असेल तसं, तेही मी दाखवेल तुम्हाला. इथे मी रेडीमेड करून ठेवलेलं आहे. आता ही जी व्हॅल्यू आहे 100ची, मी ती काय करते, डिलीट करते आणि तुम्हाला नव्याने तो जो आहे तो फॉर्म्युला म्हणजे ती जी किंमत आहे ती शोधून दाखवते. HLOOKUP म्हणजे पुन्हा एकदा सांगते, हॉरिझॉन्टल लुकअप. हॉरिझॉन्टल म्हणजे रोजमधली किंमत जी आहे ती आपल्याला शोधता येते. मग ती कशी, तर ती आपण पाहूया. पहिला फॉर्म्युला टाकताना नेहमी is equal to म्हणजे बरोबरचं चिन्ह आपल्याला लिहायचं आहे.
बरोबरचं चिन्ह लिहिलं, बरोबरचं चिन्ह लिहिल्यानंतर फॉर्म्युला लिहायचे HLOOKUP, HLOOKUP. आता इथे आलेला आहे. इथे आल्यानंतर तुम्ही पूर्ण स्पेलिंग लिहू शकता किंवा टॅब प्रेस करून तुम्ही ते घेऊ शकता. ओके, आता त्याचा सिंटॅक्स खाली दिलेला आहे. तर मग काय पहिल्यांदा आपल्याला पाहिजे लुकअप व्हॅल्यू, काय शोधायचे, तर मी इथे सोपं व्हावं म्हणून इथे मी ऑलरेडी टाईप करून दिलेलं आहे. जर तुम्ही नाही टाईप केलं तरी चालेल, तुम्ही इकडनं जरी सिलेक्ट केलं तरी चालेल. काय शोधायचे, तर बाबा मला फेब महिना जो आहे तो शोधायचे. मी सिलेक्ट केला E13 म्हणजे E13 comma, त्यानंतर काय सांगितलेले टेबल ॲरे, म्हणजे कुठून शोधायचे, मग जिथूनही शोधायचे ते पहिल्याच रोमध्ये हवं, हे मात्र कायम लक्षात ठेवा. मग मी सिलेक्ट केलं, पूर्ण डेटा माझा सिलेक्ट केला, त्यानंतर कॉमा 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 दिल्यानंतर पुढचा जो आहे तो row index number, row index number तुम्हाला शोधायचे की कुठल्या रोमधला डेटा मला शोधायचे, तर मला कुठल्या रोमधला डेटा शोधायचे, फोर्थमधला. तर मग मी सिलेक्ट केला फोर्थ, त्यानंतर कॉमा आणि त्याच्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन्स दिले जातात, ट्रू आणि फॉल्स. ट्रू म्हणजेच काय, जर तुम्ही ट्रू घेताय तर तिथे काय येणार, अप्रॉक्सिमेट मॅच, म्हणजेच काय मिळतं जुळतं. तर तुम्ही हे नंबरमध्ये पण करू शकता. जर तुम्हाला ट्रू नसेल लिहायचं तर त्याच्याऐवजी तुम्ही 1 लिहू शकता. आणि सेकंडवाला आहे फॉल्स. फॉल्स म्हणजेच काय, एक्झॅक्ट मॅच, म्हणजेच तीच किंमत तुम्हाला तो काय करणार, तो शोधून देणार. मग फॉल्सच्या ऐवजी तुम्ही तिथे 0 सुद्धा लिहू शकता. ओके, तर मग मी पुन्हा टॅब घेतला म्हणजे फॉल्स येणार तिथे. त्याच्यानंतर ब्रॅकेट आपण क्लोज करणार आणि आपण काय करणार, एंटर. ओके, एंटर केल्यानंतर ती तुमची जी काही किंमत आहे ती येऊन जाणार. म्हणजेच काय, फेब हा जो मंथ आहे त्याच्यामधला फोर्थ रोमधली किंमत म्हणजेच काय, 100. ओके, आता ही झाली एक पद्धत. आता आपण दुसऱ्या पद्धतीने जो फॉर्म्युला आहे म्हणजे ते जे काही आन्सर आहे ते शोधण्याचा प्रयत्न करूया. ओके, इथे एक ऑप्शन आहे, त्यावर क्लिक केली ना की सगळे फॉर्म्युलाज तुम्हाला इथे दिसतील. इथूनही तुम्ही करू शकता किंवा फॉर्म्युलामध्ये जाऊन फॉर्म्युलाज हा जो काही टॅब आहे त्या टॅबच्या तिथे जाऊन इन्सर्ट फंक्शनवर जरी क्लिक केली तरीसुद्धा तुम्हाला जे आहे ते तिथे दिसून जाईल. किंवा इथे जे आहे तुम्हाला दिसणारे लुकअप अँड रेफरन्सेस, इथे जरी तुम्ही क्लिक जरी केली ना लुकअप अँड रेफरन्सेसच्या तिथे, सॉरी, तर इथे सुद्धा तुम्हाला VLOOKUP आणि HLOOKUPचा जो फॉर्म्युला आहे तो तुम्हाला इथून दिसून जाईल. ओके, तर आपण करून बघूया. इथे मी क्लिक केली किंवा इन्सर्ट फंक्शनवर जाऊन जरी तुम्ही करता ते तरीसुद्धा चालेल, किंवा सरळ साधं सोपं आपल्या होमवर क्लिक करायची, FX इथे जे लिहिलेलं आहे त्याच्यावर क्लिक करायची की इथे तुमच्यासमोर इन्सर्ट फंक्शन हा जो आहे त्याचा डायलॉग बॉक्स येऊन जाईल. त्यानंतर आपल्याला जर ऑल जर तुम्ही म्हणता ते इथे क्लिक केली मी, ऑल जर म्हटलं तर सगळे फॉर्म्युलाज दिसतील, मग आपल्याला शोधणं थोडंसं मुश्किल होऊन जाईल. मग आपण काय करूया, लुकअप अँड रेफरन्सेसमध्ये जायचे आणि इथे आपल्याला हवा आहे HLOOKUP. Okay, तर मग आता मी इथे खाली स्क्रोल करते, आणि HLOOKUP हा जो फॉर्म्युला आहे तो इथे घेते आणि काय करणार, ओके करणार. इथे केल्यानंतर तुमच्यासमोर हा एक डायलॉग बॉक्स येऊन जातो. हे खूप सोपं पडतं या फॉर्म्युलाच्या ऐवजी, कारण इथे तुम्हाला त्याचा जो काही आन्सर आहे तो तुम्हाला तो डायरेक्टली शो करतो. ओके, पुन्हा सेम उदाहरण घेणार आहोत आपण. थोडंसं जरा मी बाजूला घेते इथे, म्हणजे तुम्हाला दिसून येईल. सेम इथे सिंटॅक्स दिलेला आहे आणि जे जे तुम्ही घेणार ते तुम्हाला इथे दिसेल. ओके, लुकअप व्हॅल्यू काय शोधायचे आपल्याला, तर आता मी इथे न घेता मी इथून घेते म्हणजे तुम्हाला समजेल. मला काय शोधायचे, फेब शोधायचे, इथे आलं. त्याच्यानंतर किंवा तुम्ही इथे क्लिक करून न घेता इथे दिसेल ना हा ॲरो, याच्यावर जरी क्लिक केली तरीसुद्धा तुम्हाला ते सिलेक्ट करण्यासाठी तो ऑप्शन येऊन जाईल. टेबल ॲरे कोणता, तर जानेवारीपासून, तर आपल्याला सॉरी सिलेक्ट, त्याच्यानंतर जानेवारीपासून सिलेक्ट केलं मी. ओके, आलं इथे C6पासून C11पर्यंत ती जी रेंज आहे ती तुम्हाला इथे दिसून येईल. नंतर रो इंडेक्स नंबर, तर मी इथे सिलेक्ट न करता डायरेक्टली आपण लिहूया, म्हणजे किती 4. हे बघा इथे दिसतंय तुम्हाला, त्यांनी आन्सर जो आहे तो इथे दिलेला आहे. म्हणजे इथे तुम्हाला डायरेक्टली आन्सर दिसत नाही, कधी जर चुकलं वगैरे तर समजून येणार नाही, पण इथे तुम्हाला समजून येईल. आणि आता आपल्याला लॉजिकल लिहायचं आहे, लुकअप रेंज लुकअप लिहायचं आहे आपल्याला, म्हणजेच काय, ट्रू किंवा फॉल्स, म्हणजेच ट्रूसाठी 1 आणि फॉल्ससाठी काय लिहितो आपण 0. ओके, आणि मग त्याच्यानंतर काय करणार आपण, ओके करणार. आता लक्षात असू द्या, जिथे तुमचा कर्सर असेल, आता हे बघा इथे दिसते की नाही, इथे हा फॉर्म्युला टाईप झालेला आहे. जिथे तुमचा कर्सर असेल तिथे तो तुमचा जो फॉर्म्युला आहे किंवा त्याचं जे आन्सर आहे ते तुम्हाला येऊन जाईल. हे बघा इथे दिसेल ना फॉर्म्युला रिझल्ट, म्हणजे इथे प्रत्येक गोष्ट जी आहे ती शो होते, म्हणून हे मला सोपं वाटतं आणि बाय the way तुम्हालाही ते सोपं वाटेल. आणि मी ओके केलं. ओके केल्यानंतर त्याचा आन्सर जे आहे ते तुम्हाला इथे दिसलेलं आहे. म्हणजे तुम्ही असं डायरेक्टली टाईप करून सुद्धा तो फॉर्म्युला त्याचा आन्सर घेऊ शकता, किंवा इथे जे तुम्हाला दिसतं ते FXमध्ये तिथे सुद्धा जाऊन तुम्ही काय करू शकता, त्याचं जे आन्सर आहे ते काढू शकता. ओके, मला असं वाटतं की तुम्हाला हे आता चांगल्या पद्धतीने कळलं असेल. याचा पुढचा जो फॉर्म्युला आहे तो VLOOKUP आहे, त्याचासुद्धा लवकरात लवकर मी व्हिडिओ बनवेल. आणि तुम्हाला जर या फॉर्म्युलामध्ये जर काही जर अडचण जर असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा, मी तुम्हाला अजून चांगल्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करेल.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कळवा आणि तसेच आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.